मी उद्धव पाटील बोलतोय कार उद्धव पाटील बोलतोय कुठून कारला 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 बिपते आले इकडे कारल्या मध्ये आता जवळगाव मध्ये होता ना इकडे कस का आलं हरण पाणी आले इकडे आपल्या शेताकडे मग व्हिडिओ काढला का व्हिडिओ काढला तिथल्या मग कोण काढला व्हिडिओ कारला म्हणजे आपल्या आपशिंग जवळच घे आपला कारला खाणार बसला हा हा मग ती इकडचा आला बघा जवळग्याचा आला जवळ घ्या हरण राईट राईट एकच शिवार आहे ना तुमचं जरा धरणारी कोण असली तर त्याला पाठवून द्या बिबट धरला काय जो काय काय ते वन विभागाच्या अधिकारी यावं लागतं दोन आपण जावं लागतं ते जवळग्या जवळगावून कारला किती मित्र मग तुम्ही एक काम करता का व्हिडिओ काढता का आणि ऐक की व्हिडीओ काढा आणि लोकांचा बी व्हिडीओ काढा खरा आहे म्हणून आम्ही जवळ घेऊन बोलतो कार बोलतो हे बिबट्या बागा म्हणून असं व्हिडीओ काढा मी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलतो आता लगेच पण तुम्ही जेवढे व्हिडीओ काढा प्रूफ प्रूफ आपल्याला द्यावं लागतंय बिना प्रूफचं काय खरं आहे टाका चालतं चालतंय चालतंय